सर्व दुःख संपले. आजपासून तुझी चांगली वेळ सुरू झाली आहे. तू खूप नशीबवान आहेस का तू आज आज हा स्वामींचा संदेश ऐकणार आहेस. दुःख विसरून जा, शांत मनाने, प्रसन्न मनाने आणि एकमतेने हा संदेश ऐक. आजपासून तुझे सगळे दुःख संपलेले आहे. नशीबवान व्यक्ती तू ठरणार आहे, कारण की आज हा स्वामींचा भक्तीचा संदेश आणि तुझे दिवस आजपासून बदललेले आहेत. तर स्वामींचा हा संदेश मनापासून फक्त दोन मिनिटं ऐक. पैशांची अडचण असो किंवा कोणती पण अडचण असो, आज ती दूर होणार आहे. स्वामींना मनापासून एकदा हाक मार आणि हा संदेश दुर्लक्ष करायची चुकी करू नको, नाहीतर खूप मोठा पश्चाताप तुला होईल. स्वामी आपल्या भक्तांपर्यंत हा संदेश आज पोहोचवणार आहे, त्यामुळे या संदेशाला दुर्लक्ष करायची चुकी करू नको, नाहीतर पुढे जाऊन तुला पश्चाताप होईल आणि तू संकटात पडू शकतो. म्हणून हा संदेश दुर्लक्ष करू नको. संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या एस ए मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिल्याशिवाय कोणीही जाऊ नका, नाहीतर पुढं खूपच मोठं संकट तुमच्यावर येण्याची आज शक्यता आहे. जर तुम्ही हा स्वामींचा संदेश मनापासून फक्त दोन मिनिटं ऐकला तर नक्कीच तुमचं आज खूप चांगलं होणार आहे. म्हणून दुर्लक्ष करायची चुकी करू नको, नाहीतर खूप मोठ्या संकटात पडशील. म्हणून हा संदेश एकदा नीट ऐक. आज तुझं चांगलंच होणार आहे. फक्त दुर्लक्ष करायची ही मोठी चुकी तू करू नको. स्वामींपर्यंत आपल्या भक्ताची हाक नेहमी जाते, असं कधीही वाटू देऊ नको का तुझं कोणी ऐकत नाही आहे. तुझे प्रत्येक दुःख, तुझा प्रत्येक हा आवाज आणि तुझ्या प्रत्येक डोळ्यातून येणारे अश्रू हे स्वामींना दिसत आहे. तुला फक्त वाट बघायची आहे तुझी योग्य ती वेळेची. जेव्हा तुझी योग्य वेळ येणार तेव्हा तुला सर्व काही मिळणार. फक्त योग्य वेळेची वाट बघ. आज तू खूप दुःखी आहे, पण एक दिवस नक्की तुझा पण दिवस येणार. म्हणून नेहमी आनंदात राहा आणि चांगलं राहा.
तुझे पण दिवस येणार, पण ज्या दिवसाची तू वाट बघितलेली आहे ते सर्व तुला मिळणार. काळजी करू नको. तुझ्यासोबत कोणी जरी नसलं पण तुझ्यासोबत स्वामी आहे. स्वामींचा हात आपल्या भक्तांच्या पाठीवरती कायम राहतो. जेव्हा तुला असं वाटलं का तू या जीवनामध्ये आणि या जगामध्ये एकटा पडतोस, तेव्हा स्वामींना मनापासून मनापासून स्वामींना हाक मार. स्वामी नक्की तुझ्या मदतीला धावून येतील. स्वामी आपल्या भक्तांची साथ कधीच सोडत नाही. आपल्या भक्तांना असं वाटत असेल का आपल्या मागं कोणीच नाही, तर त्यांचंही खूप मोठी चुकी आहे. स्वामी आपल्या भक्तांची साथ कधीच सोडत नाही. स्वामी आपल्या भक्तांवर नेहमी बारकाईने लक्ष ठेवतात. आज तुझी भलेही वेळ खराब असेल, पण एक दिवस तुझी सुद्धा चांगली वेळ येणार आहे. त्या वेळेची आपुलकीने वाट बघ. ज्या दिवशी तुझी वेळ येईल त्या दिवशी नक्की तुला कळेल का नाही आपण कुठेतरी चुकत आहोत. आपले दिवस आज चांगले येणार आहेत. जरी तुझे आज दिवस वाईट असले तरी उद्या नक्की तुझे दिवस येतील. फक्त स्वामींवर मनापासून विश्वास ठेव. एक ना एक दिवस तुला सुद्धा योग्य फळ मिळेल. फक्त तू त्यावेळेस आशा सोडू नको. नेहमी चांगले कर्म करत राहा. तुझे सुद्धा चांगले दिवस आजपासून सुरू होणार आहे. फक्त तू कधीही कोणाला दुखवू नको. आणि जीवनात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, चांगले कर्म करणं हे सोडू नको. कारण की फळ पण आपल्याला तेव्हाच मिळतं जेव्हा आपले कर्म चांगले. म्हणून सर्व खेळ हा कर्मांचा आहे. जेव्हा तुझे कर्म चांगले असतील तेव्हा तुझ्यासोबत आपोआप चांगल्या गोष्टी घडतील. पण त्या मानाने कर्म करणं कधीही सोडू नको. कारण की जीवनामध्ये तुझा हिशोब हा तुझ्या कर्मांवरून होणार आहे, म्हणून कर्म करत राहा. फळ द्यायला आपले स्वामी नक्की तुला फळ देतील. फळाची चिंता कधीही करू नको. स्वामी योग्य वेळी आणि योग्य तेव्हा तुला योग्य फळ देतील. म्हणून स्वामींवर विश्वास ठेव. स्वामींवरचा विश्वास कधीही डगमगू देऊ नको. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.